कोळी महासंघ आयोजित चाळीसगावच्या 2014च्या सभेत आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते?
कोळी समाज हा इतके वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं त्याला आरक्षण दिलेलं आहे, ST मध्ये दिलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण काढून घेण्याचं काम हे त्या नेत्यांनी केलेलं आहे. आता त्यांना त्यांची जागा दाखवून या ठिकाणी आपल्या बाजूने उभं राहणाऱ्या लोकांना सरकारमध्ये आणायची वेळ आलेली आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी मंचावर उपस्थित ज्यांनी हा संपूर्ण महामेळा आयोजित केला ते माननीय श्री रमेशदादा पाटील, आमचे महायुतीचे नेते महादेव जानकरजी, माननीय आमदार चैनसुख भाऊ संचेतीजी, माननीय माजी आमदार तरे साहेब, माननीय भांडे साहेब, अविनाशजी कोळी, मंचावर उपस्थित सर्व कोळी समाजाचे पदाधिकारी, वेगवेगळ्या विचाराच्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे पण समाजाकरता एकत्रित आलेले सर्व नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये हा जो काही आरक्षणाचा सातत्याने शेड्यूल ट्राईबचा प्रश्न तयार होतो, याच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे? कोणालाही तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याची इच्छा नाही, नोकरीपासून वंचित ठेवण्याची इच्छा नाही, पण आपल्याला माहिती आहे ना, राजाचा जीव जसा पोपटात आहे तसा काही मंत्र्यांचा जीव खुर्चीमध्ये आहे आणि त्यांना माहिती आहे की तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळाली तर उद्या तुमच्यापैकी कोणीतरी आमदार आणि मंत्री होईल आणि मग त्यांना मंत्री राहता येणार नाही. खरा हा जीव पोपटामध्ये जो राजाचा जीव आहे, हा पोपटच जर एकदा मारला तर आपल्याला आरक्षण या ठिकाणी मिळेल. का हो यांना माहिती नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळ्या तरतुदी केल्या, इतकी वर्ष सर्टिफिकेट मिळाली, मग अचानकपणे एखादा कायदा तयार होतो आणि त्या सर्टिफिकेट पासून वंचित केलं जातं. मग तरी देखील कागदपत्र दिले तर व्हॅलिडिटी दिली जात नाही. माणूस पाहून व्हॅलिडिटी, चेहरा पाहून व्हॅलिडिटी, पैसा पाहून व्हॅलिडिटी, अशा प्रकारची कारवाई या राज्यामध्ये सातत्याने चालली आहे. आणि म्हणून कुठेतरी निर्णायक परिस्थिती निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
आज खरं म्हणजे इतके ऐतिहासिक दाखले सातत्याने विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही सर्वांनी मांडले. आमचे खडसे साहेब तर सातत्याने मांडत असतात. हो, इतके लबाड आहे.